राज्याच्या पूर्व टोकावरच्या गडचिरोली जिल्ह्यात गेल्या 4 दशकांपासून नक्षलवाद्यांची दहशत आहे. या दहशतीच्या सावटात दुर्गम भागातील अनेक गावांमध्ये 10 वर्षांपूर्वीपर्यंत राष्ट्रीय सणांना तिरंगा ध्वज सुद्धा फडकवणं शक्य होत नव्हतं. लोकशाहीऐवजी माओवादाला मानणारे नक्षलवादी चक्क काळे झेंडे फडकवत होते. पाहूयात यावरच लोकशाहीचा Special Report.
1980च्या दशकात तेलंगणातून अर्थात तत्कालीन आंध्र प्रदेशातून नक्षलवाद्यांनी गडचिरोलीत प्रवेश केला. 75% पेक्षा जास्त जंगलाने वेढलेला भूभाग आणि आदिवासी बहुल नागरिकांच्या अशिक्षितपणामुळे नक्षल चळवळीने त्यांना भुरळ घातली. जंगलालगतच्या आदिवासी नागरिकांचे ब्रेन वॉश करत आम्हीच तुमचे मसिया आहोत हे बिंबवण्याचा प्रयत्न नक्षलवाद्यांनी केला. कुणी विरोध करण्याचा प्रयत्न केलाच तर त्यांना जीवानिशी मुकावं लागलं होतं. त्यामुळे जेमतेम 14 ते 15 वर्षाच्या वयातले अनेक तरुण तरुणी नक्षल चळवळीकडे आकर्षित झाले.
पोलिसाच्या काही सुविधा नव्हत्या तेव्हा आणि सकाळ संध्याकाळी म्हणजे ते नक्षलवादी याच्या सकाळ संध्याकाळी मीटिंग वगैरे करून नाही का आकर्षण होण्यालायक ते सांगत होते, म्हणून नाही का आम्ही आकर्षण होऊन आम्ही तिकडे गेलो.
गडचिरोली हे महाराष्ट्राचं शेवटचं नाही पहिलं राज्य आहे असं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. देवेंद्र फडणवीस यांनी गडचिरोलीचे पालकमंत्रीपद स्वीकारल्याने नक्षलग्रस्त गडचिरोली जिल्ह्याच्या विकासाच्या दिशेने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले जाणार आहे. आशिष जयस्वाल यांना सहपालकमंत्रीपद देण्यात आल्याने स्थानिक नेतृत्वाची ताकद वाढणार आहे. तसंच शिर्डीत पार पडलेल्या भाजपाच्या राज्यस्तरीय अधिवेशनात केंद्रीय गृहमंत्री यांनी सुद्धा 31 मार्च 2026 पर्यंत देशातून नक्षलवादाचं उच्चाटन करण्याचं लक्ष्य असल्याचं म्हटलं.
मैं आप लोगों को आश्वस्त करना चाहता हूं कि 31 मार्च 2026 के बाद दंतेश्वर की भूमि पर नक्सलवाद के नाम पर एक भी बूंद लहू नहीं बहेगा, इसका आप भरोसा मानकर चलिए, हम इसको समाप्त कर देंगे।
त्यांचे जे वरिष्ठ जे नेतृत्व आहे, केडर आहे, ते मोठ्या प्रमाणात सरेंडर करताय. मागच्या काळात मी सरेंडर करता आलो होतो, आजही सरेंडर होणार आहे. त्यामुळे हळूहळू लोकांचा विश्वास भारताच्या संविधानावर आहे, आता तो माओवादावर नाही.
कधी सहमतीनं तर कधी दहशतीमुळे नक्षलवाद्यांनी अनेक गावांमध्ये आपलं प्राबल्य निर्माण केलं होतं. त्यामुळे सरकारच्या योजनाही त्यांच्यापर्यंत पुरेशा प्रमाणात पोहोचत नव्हत्या.
15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी हे आपले राष्ट्रीय सण आलेत की लोकांच्या मनात एक दहशत आणि भीती निर्माण व्हायची. कारण हे सण आलेत की नक्षल चळवळीत असलेले लोक आव्हान करायचे की सण साजरे करायचे नाही, काळे झेंडे दाखवायचे. त्यामुळे लोकांच्या मनात सतत दडपण असायचं. परंतु आजचा काळ जर बघितला तर आज हे दडपण दूर झालेलं आहे.
पोलिसांनी दुर्गम भागात पोलीस मदत केंद्र उभारून आपलं नेटवर्क वाढवलं. एवढंच नाही तर नागरिक कृती कार्यक्रमांमधून सरकारच्या योजनांचा लाभ दुर्गम भागातील नागरिकांपर्यंत पोहोचवला.
आतापर्यंत आम्ही 8,50,000 बेनिफिशरीपर्यंत हे योजनाच्या माध्यमातून पोहोचले आहे आणि जे लोकांचे winning of hearts and mind, जे लोकांचे दिल आणि मन जिंकण्यामध्ये गडचिरोली पोलीस सफल झालेला आहे आणि मागचे 4 वर्षामध्ये एक पण तरुण युवा वर्ग माओवाद चळवळीमध्ये भरती झालेला नाही आहे.
आताच्या स्थितीत नक्षलवाद्यांचं अस्तित्व छत्तीसगडच्या सीमावर्ती भागापुरतं मर्यादित झालं आहे. त्यामुळे राष्ट्रीय सणांना तिरंगा ध्वज सर्वत्र मोठ्या दिमाखाने फडकवला जातोय. गडचिरोलीच्या दुर्गम भागातील लोक आता खऱ्या अर्थाने गणराज्याचा अनुभव घेत आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मनोज ताजने, lokshahi Marathi, Gadchiroli.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.